अवधूत चिंतन स्मरणम जय जय गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय. जय श्रीनाथ. आज आपण गुरुचरित्राच्या तिसऱ्या दिवसाचं विचार या ठिकाणी करणार आहोत आणि या तिसऱ्या दिवशीचं जे महत्त्व आहे हे जाणून घेण्यापूर्वी हा जो काही एक क्रमाने आपण जातो आहोत, जसं की आपण पहिल्या दिवशी मंगलाचरण म्हणून जी काही शुचिर्भूतता बघितली, दुसऱ्या दिवशी आपल्या पारायणामध्ये, उपासनेमध्ये, साधनेमध्ये कुठल्या प्रकारचे अडसर येऊ नये त्या दृष्टिकोनातून ज्या काही उपाययोजना आहेत त्या आपण केलेल्या आहेत आणि आता आपण याच्यासाठी तयार झालेलो आहोत की प्रत्यक्षात ती जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्याला आज ग्रहण करता येणार आहे. म्हणून हा पारायणाचा तिसरा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरतो साधकाच्या दृष्टिकोनातून, कारण या अध्यायांची जर संगती आपण पाहिली तर बावीस पासून आपण आज एकोणतीस अध्यायापर्यंत जे जाणार आहोत तर या अध्यायांमध्ये सुरुवातीला जी काही वांज म्हैशी आहे ती दुग्धा कशी दूध देणारी झाली त्याच्याविषयीचं वर्णन आहे. त्याच्यानंतर स्वामी गाणगापुरामध्ये प्रत्यक्ष प्रवेश करते झाले. त्याच्यानंतर त्रिविक्रम भारती याच्याबद्दलच्या संदर्भामध्ये पुढच्या क्रमाने तीन अध्याय आलेले आहेत, ज्याच्यामध्ये ब्राह्मणांची ती कथा आहे की जे वेदांची चर्चा करण्यासाठी आले, त्रिविक्रम भारतीला भेटले, ते त्यांना महाराजांकडे घेऊन आले. त्याच्यानंतर तिथे काय काय कसे संवाद झाले याविषयीचा खूप सुंदर वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे, ज्याच्यात एक वेदांचा सुद्धा वर्णन त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा भाग हा की त्यांचा गर्वहरण त्यांनी कसा केला, त्यांना काय शाप, त्याच्यानंतर काय उपशाप मिळाला वगैरे वगैरे सुंदर इत्यंभूत वर्णन त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर कर्मविपाक या ठिकाणी सांगितला गेलेला आहे आणि शेवटी भस्माची महिमा त्या ठिकाणी विदित केली गेलेली आहे. एकंदरीत ह्या सगळ्या अध्यायांचा एकंदरीत जर विचार केला, ज्या पद्धतीने आपण करतो आहोत त्या दृष्टिकोनातून जर याच्याकडे पाहिलं तर मी आधीच म्हटलं की गाणगापूर नावाचं क्षेत्र जे भौगोलिकदृष्ट्या जे आपल्या ठिकाणी आपण जिथे तीर्थयात्रेला म्हणून जातो, पण तेच आपलं शरीर आहे आणि आपल्या शरीरामध्ये या दत्त ऊर्जेचा जो काही म्हणजे असं म्हणायला लागलं तर जो प्रत्यक्ष आत्मा आपल्या शरीरामध्ये आहे त्याचं जे प्रकाशन आहे, जी प्रभा आहे त्याची, ती आता या ठिकाणी प्रकाशित होते. तुम्ही म्हणाल की आधी नव्हती का? आधी होतीच, पण जसं एखाद्या कंदिलाच्या काचावरती काजळी यावी आणि प्रकाश मंद व्हावा, तशा प्रकारची आपलीच आपल्या ठिकाणी असलेली ही प्रभा ज्यावेळेला ही मंद झालेली असते तर ह्या पहिल्या दोन दिवसामध्ये आपण ती स्वच्छ केलेली आहे आणि आता ती आत्मप्रभा प्रभा अर्थातच हे दत्ततत्व आता या ठिकाणी आपल्यामध्येच प्रकाशित झालेलं आहे. आणि ह्या प्रकाशित झालेल्या तत्वाला सगळ्यात महत्त्वाचा हा जो त्रिविक्रम भारतीचा जो भाग आहे तो समजण्यापूर्वी जसं वांज महिषी दुग्धा झाली याचाच अर्थ असा की अज्ञानाच्या ठिकाणी ज्ञान झालं की मी काय करतो आहोत आणि मला काय झालेलं आहे, म्हणजे त्याची फलश्रुती, जसं का वांझेच्या ठिकाणी जसं काहीच कोणतीच फलश्रुती नाही, पण ह्या ठिकाणी मनुष्य जीवन असं ज्ञानविरहित वांझ राहू नये तर त्या ठिकाणी ते दुग्धा व्हावं, म्हणजेच त्याच्यामधून या ब्रह्मरसाचा प्रादुर्भाव व्हावा किंवा तो निर्माण व्हावा असा त्याचा गोड अर्थ आहे. आणि त्या ठिकाणी तो आता निर्माण व्हायला सुरुवात होते आहे. दत्तप्रभूचा या गाणगापूर क्षेत्रामध्ये म्हणजे आपल्या याच्यामध्ये हा जो प्रवेश आहे आणि याच्यानंतर हे शरीर ज्या तीन गुणांनी भरलेलं आहे, रज आहे, तम आहे, सत्व आहे, याच तिघांचा जो याच्यामध्ये समावेश आहे याच्यातला सत्वगुण प्र हे व्हावा. आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली गेली आहे ती अशी की हे जे विप्र ज्या ठिकाणी वादविवाद वेदांवरती चर्चा करायला येतात आणि सगळ्यांकडून ते पराजयाचं जे पत्र लिहून घेतात आणि त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या ज्ञानाचा झालेला जो काही एक अहंकार आहे त्याचीच सूचना सरस्वती गंगाधर देतात आहे की साधकाच्या ठिकाणी मग ते प्रापंचिक माणसाकडे जमा होणारं धन असो का साधकाकडे येणारं ज्ञान असो, या दोघांचा ज्यावेळेला संग्रह आणि आपल्यामध्ये हे निर्माण होत असते त्यावेळेला त्याच्यासोबत त्याच्यातून अहम अहंकार सुद्धा निर्माण होण्याची दाट शक्यता असते. म्हणून तो होऊ नये, आपली सात्विक वृत्ती त्या ठिकाणी राहावी याच्यासाठी हेच लोक जसे पुन्हा त्रिविक्रम भारतीच्याकडे आले आणि त्रिविक्रम भारतीने स्वतः त्यांच्याशी कोणताही वादविवाद न करता त्यांना आपल्या सद्गुरूकडे नेलं आणि सद्गुरू जर मला आज्ञा करतील तर मी तुमच्याशी ही चर्चा करेल अशी त्या ब्राह्मणांना त्यांनी सूचना केली. पण प्रत्यक्षात भगवान स्वामी महाराज त्यांना ज्यावेळेला वेदांविषयी विचारतात की अरे बाबा तुम्ही वेद काय जाणतात, तर त्या ठिकाणी वेदांच्या विषयीची जी चर्चा आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण वेद हा अनंत आहे, त्याला कोण जाणू शकला किंवा कोण जाणू शकेल, ही ज्ञानाची व्याप्ती त्या ठिकाणातून सांगितली गेलेली आहे. आणि अशा वेळेला एक महत्त्वाचा प्रसंग असा आहे की रस्त्याने जाणाऱ्या चांडाळाला बोलून त्याच्या सात रेषेला त्याला ओलांडून विभूती केवळ लावल्यामुळे आणि त्या ठिकाणी त्याला जे काही ब्रह्मज्ञान झालं आणि त्याने त्या ठिकाणी जे काही सांगितलं तो हे पाहून हे ब्राह्मण अवाक झालेले आहे. असा हा जो कथेचा आशय त्या ठिकाणी आहे त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर या सात रेषा चा विचार आपण असा केला पाहिजे की सात प्रदक्षिणा अग्नीच्या भोवती पत्नीच्या सोबत केले तर आपण संसाराच्या बंधनात बद्ध होतो, पण याच सात रेषा सद्गुरूच्या मार्गदर्शनाने जर आपण ओलांडल्या किंवा त्या पार केल्या हे टप्पे ओम भू ओम भुवाहा ओम स्वाहा महाजनाहा तपाहा आणि मग ओम सत्यम, त्या सत्यत्वापर्यंत हा साधक अर्थात शीर्षस्थानापर्यंत पोहोचून जातो आणि हेच ब्रह्मज्ञान त्या ठिकाणी साधकाला होत असते. अशा पद्धतीचा तो महत्त्वाचा भाग आहे. पण हाच विचार जर संसारिक माणूस करत असेल तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा असा विचार आपल्याला या ठिकाणी करता येईल की अतिशूद्रातील शूद्र किंवा कुठल्याही प्रकारच्या श्रेणीमध्ये जरी कोणी असला तरी सुद्धा त्याला हे ब्रह्मज्ञान किंवा हे सगळी गोष्ट प्राप्त होऊ शकते आणि त्याच्यासाठी सद्गुरूची कृपा किती आवश्यक असते. म्हणून हा एक भाग आणि आपल्या संसारिक विकासाच्या दृष्टीने प्रगतीच्या दृष्टीने जरी आपण असा विचार करत असाल तरी त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला एक उत्तम स्थिती प्रापंचिक प्राप्त होण्याची त्या ठिकाणी शक्यता कशी असते, सद्गुरू त्या ठिकाणी कशी कृपा करून देतात हे पण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि त्याच्यासाठी म्हणून वर्णन केलेलं शेवटी जे भस्म महिमान आहे आणि त्या भस्म महिमानाच्या आधी कर्मविपाक जो काही सांगितला गेलेला आहे त्याच्यावरती मात्र आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. कर्म हा कर्माचा सिद्धांत आपण सर्वजण भलीभाती जाणत असतात आणि तो संसारी व्यक्तीला करायचा आहे आणि पारमार्थिक माणसाला सुद्धा करायचा आहे. जरी समजा एखादा पारमार्थिक साधक असेल, सर्व संघाचा परित्याग करून कुठे जरी निघून गेला असेल तरी सुद्धा त्याला या शरीराच्या रक्षणासाठी किंवा त्या शरीराला टिकून ठेवण्यासाठी, मग ते कंदमुळं असो का इकडे प्रापंचिक खाणारा वरण भात भाजी पोळी असो, हा या ठिकाणी हे विचार करावाच लागतो. कारण शरीर अन्नमय आहे आणि त्या दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी आपण जन्माला येतो तर थेट मृत्यूपर्यंत हा सर्व काही क्रम कर्माशिवाय असूच शकत नाही आणि कर्मरहित स्थिती आपली असू शकत नाही. म्हणून जे जे कर्म आहेत त्या कर्म झाले की त्या कर्माचे जे भोग आहेत ते भोगाचे म्हणजे कर्माचे फळं आहेत त्या फळांचे भोग आहेत आणि त्या भोगांसाठी पुन्हा जन्म आहेत. हा कर्माचा सिद्धांत ज्या ठिकाणी इतका दृढ आहे की त्याच्यातून या जीवाला बाहेर पडणं अत्यंत कठीण आहे आणि म्हणून एक निष्काम कर्मयोगी होणं हे खूप कठीण आहे. पण अशा वेळेला जरी कठीण असलं तरी जे जे कर्म आपण केले आहेत, सहज कर्मे ती झाली ब्रह्मार्पण जन नोहे तो अवघा जनार्दन म्हणत आपले जे जे काही कर्म आहेत त्या कर्माचं समर्पण हे त्या सद्गुरूच्या ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी केलं, तुकोबारायांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, त्याच्यामध्ये म्हणतात ते नाशिवंत देता ब्रह्म येईल हाता, ऐसी ज्याची कथा पुराणा. म्हणून हे जे जे काही आहे ते ते त्या ठिकाणी समर्पित भावाने जर आपण अर्पण करतो तर त्या कर्माच्या त्या बंधनातून आपली सुटका त्या ठिकाणी होत असते. आता हा जो काही भस्म महिमा आहे की या सगळ्या याचा, या सगळ्या विकारांचा आणि या सगळ्या याचा नाश हो, हा त्याच्याशिवाय हे शक्य होत नाही. एक अभंगामध्ये असं म्हटलेलं आहे, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, ते जळात भस्म झाल्याशिवाय ही कृपा होतच नाही. मग रामनामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे, त्याच्यातून ते सुख वाढायला लागते. म्हणून ही जी भोगप्रवृत्ती आहे त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी फार सुंदर सांगितलेलं आहे. म्हणून हा जो काही भस्म महिमा आहे, ज्या प्रकारचं भस्म बनवायचं असते तर आपल्याला वा-, माहिती आहे की आपण गाईच्या शेणाच्या गौरीचं त्याच्यामध्ये काही हवनीय द्रव्य टाकून जी काही शेवटी असणारी जी राख आहे तिलाच आपण भस्म म्हणून ती जशी आपण विभूती म्हणून कपाळाला लावतो आणि भस्मविलेपन करतो, तर या ठिकाणी गोमय चा अर्थ गाईचं शेण असा आणि गोनाम इंद्रिय आणि त्यांचा मल म्हणजेच त्यांच्यापासून असलेली वासना यांचंच भस्म करणे आणि अशी स्थिती निर्माण होणे की त्या इंद्रियांचा विषय हा भोग न राहता विषय तो त्यांचा झाला नारायण न आवडे जनधन माता पिता. अशा पद्धतीने हे भस्म दोन अर्थाने मी या ठिकाणी सांगितलं. पण महाराज सुद्धा असं म्हणतात की व्यथितास हो देऊनिया विभूती, महादुःख ज्याचे हरिती विभूती, अतर्क्य प्रभू जो करी नित्य लीला नमस्कार त्या सद्गुरु माधवाला. म्हणून आपण ही विभूती हे भस्म अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आज तिसऱ्या दिवशी आपण तो क्रम पाहू की पहिल्या दिवशी आपण तुळस ठेवली आहे, दुसऱ्या दिवशी औदुंबर ठेवला आहे आणि मी सांगितलं की औदुंबरही प्रत्यक्ष शक्य नसेल तर ह्या समिधा ज्या आपण आपल्याजवळ ठेवायच्या आहेत त्याच्यामधला पण भाग मी आज तुम्हाला सांगणार आहे की जर आपल्याजवळ सगळ्या समिधा उपलब्ध असतील तर त्याच्यामध्ये जो अर्क म्हणजे रुईची जी समिधा आहे ती आज जर तुम्ही विशेष करून आपल्या तिसऱ्या दिवशी पारायणाच्या याच्यामध्ये जर समोर ठेवली आपल्या पूजा याच्यामध्ये तर त्याचा विशेष लाभ तुम्हाला त्या ठिकाणी होईल. आजचं पारायण करायला बसताना आपल्याला भस्म लावायचं आहे, मग दंडाच्या ठिकाणी असेल, ललाटाच्या ठिकाणी असेल, हृदयस्थ स्थानी असेल, अशा ठिकाणी आपण थोडंसं भस्म जर लावून आज पारायणाला बसलात तिसऱ्या दिवशी तर ते तुम्हाला विशेष लाभप्रद सिद्ध होणार आहे. आणि आज आपल्याजवळ जर रुद्राक्षाची माळ असेल तर आपण निश्चित रुद्राक्षाची माळ आज गळ्यामध्ये धारण करा. नसेल एखादा रुद्राक्ष जरी आपल्याकडे असेल तर तो एखाद्या भस्माच्या डबीमध्ये ठेवून तो आपल्या पारायण करताना जरी समोर ठेवला तरी तो सुद्धा तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. जर तुमच्याजवळ रुद्राक्षाची माळ नसेल तर मी आधीही सांगितलं की जर तुमच्याजवळ अशापैकी कुठल्याच माळी उपलब्ध नसतील आणि एक तुळशीची माळ साती दिवस आपण गळ्यामध्ये ठेवताय तरी सुद्धा ते चालणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही, ते तितकीच पवित्र आहे आणि सगळ्या गोष्टीचं तितकंच महत्त्व आहे. पण त्यातल्या त्यात त्या त्या दिवसाच्या अनुषंगाने मी या गोष्टी सांगतोय. ज्या ज्या आपल्याला जसं आपण पूजेमध्ये म्हणतो ऋतुकालोद्भव पुष्पाने, जे काही ऋतुकालाप्रमाणे जे काही उपलब्ध आपल्याजवळ असेल, ज्या परिस्थितीप्रमाणे असेल, त्याच्यात जे काही आपल्याला चांगलं करता येत असेल ते जास्तीत जास्त चांगलं करून या ऊर्जेला अधिकाधिक आपण प्राप्त करून घेण्याचा प्रयास करायचा आहे. म्हणून आजचा तिसरा दिवस अतिशय महत्त्वाचा ठरतोय, कारण याच ठिकाणी ज्ञानाचा असेल, त्याच्यानंतर प्रत्यक्ष दत्तप्रभूच्या कृपेचा असेल, त्यांच्या प्रागट्याचा या शरीरामध्ये त्या आत्मऊर्जेचा प्रकाश त्या ठिकाणी जो काही होणार आहे त्याच्यातून या त्रिगुणाच्या याच्यातून आपण सत्वगुणाच्या ठिकाणी आणखीन तो वर्धित होऊन आणि एका चांगल्या स्थितीमध्ये आज साधक येणार आहे. या दृष्टिकोनातून आजचा तिसरा दिवस महत्त्वाचा ठरतो. प्रापंचिक माणसाच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार कराल तर आजच्या दिवशी, आजच्या तिसऱ्या दिवसाच्या पारायणामुळे जर कोणी शेतकरी वर्गातला मनुष्य असेल तर त्याच्याकडे गोधन असेल किंवा पशुधन असेल ते वृद्धिंगत होईल. व्यापारी वर्ग असेल त्या ज्याचे काही उद्योगधंदे चालत नाही आहेत किंवा कमी प्रमाणात चालतात किंवा ज्या काही त्यांच्या प्र व्यावसायिक दृष्टिकोनातून अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी सुद्धा आजचा तिसरा दिवस त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. याचा अर्थ असा की ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत होत नव्हत्या, जे काही अडथळे त्याच्यामध्ये येत होते कामाचा याच्यामध्ये मिळासाठी किंवा असं जवळ आलेलं दिसत असून प्रत्यक्ष लाभ होत नव्हता, त्या सगळ्या अडचणी आजच्या तिसऱ्या दिवसाच्या पारायणाच्या ऊर्जेने जर आपण ते व्यवस्थित याप्रमाणे जर करता आहे तर याचा निश्चित लाभ आपल्या सर्वांना झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो सर्वांना प्रापंचिक आणि पारमार्थिक दोघंही साधकांना हो अशी दत्तप्रभूच्या चरणी प्रार्थना करतो. आणि उद्याच्या दिवशी पुन्हा आपण चौथ्या दिवसाच्या पारायणामध्ये काय आपलं उपलब्धी असली पाहिजे किंवा आपण काय केलं पाहिजे या विचारासहित आपण चौथ्या दिवसाच्या या व्हिडिओमध्ये पुनश्च भेटूया. अवधूत चिंतन स्मरणं जय जय गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय. जय श्रीनाथ.